बघा, इयत्ता पाचवी बुद्धिमत्तेचं अकरावं प्रकरण आज आपल्याला बघायचं आहे. विशेष प्रश्न. काय प्रकरणाचं नाव?
विशेष प्रश्न.
म्हणजे बघा, दैनंदिन जीव जीवन जेव्हा आपण जगत असतो, शाळेतलं किंवा घरचं किंवा नातेवाईकांमधलं किंवा समाजामधलं, त्यावेळेला आपल्या जीवनामध्ये काही घटना घडतात. ताट बसा सगळेजण, समोर लक्ष. काही घटना घडत असतात आणि काही परिस्थिती उद्भवत असते. तर त्या परिस्थितीमध्ये तुम्ही कसा विचार करता, तुम्ही कोणता निर्णय घेता, अशा प्रकारचे प्रश्न या धड्यामध्ये तुम्हाला विचारले जातात. मग हे निर्णय घेत असताना कसे पण निर्णय घ्यायचे का? तर नाही. हे निर्णय घेत असताना तुम्ही स्वतःचं तर वैयक्तिक नुकसान होऊ द्यायचं नाही, पण समाजाचं पण नुकसान झालं नाही पाहिजे त्याच्यामध्ये, हा विचार तुमच्या डोक्यामध्ये पाहिजे. तर बघा, या प्रकरणावर विशेष प्रश्न, या प्रकरणावर एक तरी प्रश्न बुद्धिमत्तेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये असतोच. तर पान नंबर दोनशे शहाऐंशी काढा सगळ्यांनी, टू एट सिक्स. त्याच्यातले आपण काही प्रश्न बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं कसा विचार करायचा, नेमका कुठला पर्याय निवडायचा. काढलं सगळ्यांनी? हा, ठीक आहे. बघा, मी प्रश्न वाचते. तुम्ही आणि त्यांच्या जागी तिथं जे प्रश्न दिले ना तुम्ही, तर त्याच्या जागी मी स्वतः आहे. तुम्ही म्हणजे तुम्ही स्वतः आहात, त्या स्वतःला त्या जागेवर ठेवायचं आणि मग विचार करायचा. ठीक आहे. तुम्ही गावी नातलगाकडे राहायला गेलात तर तुमची कोणती कृती योग्य ठरेल? मग चार पर्याय दिले तुम्हाला. गावचे घर पाहून नाक मुरडाल, गावकऱ्यांशी उद्धटपणे वागाल, गावकऱ्यांपासून दोन हात दूर राहाल, आणि चौथा पर्याय घरातील गावातील लोकांशी मिळून मिसळून वागाल.
चौथा.
मग ह्या चार मधला कुठला पर्याय यश तुला योग्य वाटतोय? कुठला?
चौथा.
गावातील घरातील लोकांशी मिळून मिसळून. मग आता तुम्ही विचार केला की त्याच्यामध्ये गावकऱ्यांचं पण हित आहे आणि माझं स्वतःचं पण हित आहे. म्हणजे विचार करताना कसा विचार करायचा, आपला स्वतःचा पण फायदा झाला पाहिजे आणि समाजाचा पण फायदा झाला पाहिजे.
पाहिजे.
म्हणजे चांगला विचार करायचा. पर्याय निवडताना काय करायचं, चांगलाच विचार करायचा आणि मग त्या चांगल्या विचाराशी कुठला पर्याय मिळता जुळता आहे तो बघायचा आणि योग्य पर्याय निवडायचा. म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. दुसरा प्रश्न बघा, आईने वाढलेल्या जेवणात तुम्हाला न आवडणारी पालेभाजी आहे तर तुम्ही काय कराल? आणि तुम्हाला पर्याय दिलेले आहेत, जेवणाच्या ताटावरून उठाल, पालेभाजी सोडून इतर पदार्थ खाल, पालेभाजीसह संपूर्ण जेवण आवडीने खाल, आणि चौथा पर्याय आहे जेवणात पालेभाजी केली म्हणून आईवर डाफराल. डाफराल म्हणजे रागवाल आईला.
तिसरं.
तिसरं. म्हणजे आपण चांगला जर विचार करायचं ठरवलं तर ह्याच्यातला तिसरा पर्याय बरोबर आहे की म्हणजे समजा मेथीची पालकाची भाजी तुम्हाला ताटात वाढली आणि बाकीचं पण आहे, भात, वरण, बटाट्याची भाजी आहे. तर तुम्ही फक्त बटाट्याचीच भाजी खाल का?
नाही.
तुम्ही फक्त भातच खाल का?
नाही.
नाही. तर आपण काय करू, पालेभाजीसह संपूर्ण जेवण आवडीने खाऊ. म्हणजे हा पर्याय आपल्याला सगळ्यांचा विचार करता बरोबर वाटतो, म्हणून आपण पर्याय क्रमांक तीन ला गोल करणार आहोत. हे सोपं वाटते का अवघड वाटते?
सोपं.
प्रश्न वाचायचा, चारही पर्याय वाचायचे, असं करायचं नाही पडदिशी एक पहिलाच पर्याय वाचला किंवा दुसराच पर्याय वाचला आणि पटकन गोल रंगवला, तसं नाही करायचं. चारही पर्याय मन लावून वाचायचे आणि मग शेवटी योग्य विचार करून आपल्याला जे बरोबर वाटते त्याला गोल करायचा. तिसरा प्रश्न अजून एक घेऊया आपण, की जो दोन हजार बावीस ला पण आलेला आहे. दोन हजार बावीसच्या बुद्धिमत्तेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न आलेला होता. दोन हजार बावीस म्हणजे कळते ना तिथं काय येऊन गेलेला प्रश्न आहे तो. तर बघा, तुमच्या शाळेत जाण्याच्या रस्त्यावर चिमणीचे पिल्लू तडफडत असल्याचे दिसतात, तुम्ही त्वरित काय कराल? आणि पर्याय दिले श्रुती, आरडाओरडा करून मित्रांना बोलवेन. दुसरा पर्याय आहे पिलाकडे दुर्लक्ष करेन. तिसरा पर्याय आहे वरील घटना मुख्याध्यापकांच्या कानावर घालेन. आणि चौथा पर्याय आहे स्वतःच्या बाटलीतील पाणी पिल्लाला पाजून सुरक्षित जागी ठेवेन.
चौथा.
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला विचार कसा करायचा कळतोय का, की ज्याच्यामध्ये स्वतःचा पण फायदा आहे आणि समाजाचा पण फायदा होणार आहे.
हो.
समजलंय का मग हा हे प्रकरण?
हो.
जास्त काय याच्यामध्ये शिकवायची गरज नाहीये, फक्त वाचायचंय आणि योग्य त्याच्यामधला पर्याय निवडायचा आहे. तर अशा पद्धतीनं हे आहे. आता याच्यामध्ये सामाजिक बुद्धिमत्ता हा एक चॅप्टर आहे, म्हणजे विशेष प्रश्न जे आहेत त्याच्यामध्ये पहिला उपघटक होता तो म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता, भावनेच्या भरात आपण जो निर्णय घेणार आहे, भावना. दुसरा आहे सामाजिक बुद्धिमत्ता. मग सामाजिक बुद्धिमत्तेमध्ये बघा भावनिक बुद्धिमत्तेवर काही प्रश्न असतील. दुसरा आहे सामाजिक बुद्धिमत्ता, म्हणजे समाजाच्या दृष्टीनं काही घटना दिल्या जातील आणि त्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातील. मग त्याच्यातला अकरा पॉईंट दोन मधले एक प्रश्न बघूया आपण. पान नंबर दोनशे एकोणनव्वद काढा. सामाजिक बुद्धिमत्तेवरचे प्रश्न अकरा पॉईंट दोन मधला पहिला प्रश्न बघा. एका संस्थेने तुमच्या गावात रात्री खगोल निरीक्षण कार्यक्रम आयोजित केला आहे. खगोल निरीक्षण म्हणजे कशाचं निरीक्षण? आकाशाचं. खगोल म्हणजे आकाशाचं निरीक्षण. आणि तुमच्या गावात तो कार्यक्रम आहे, तर तुम्ही काय कराल? पहिला पर्याय आहे कार्यक्रमात रस नाही असे म्हणून जायचे टाळाल. कार्यक्रमात मित्रांसोबत गप्पा मौज कराल. तिसरा पर्याय कार्यक्रम सुरू असताना झोपून जाल. आणि चौथा पर्याय दुर्बिणीतून चंद्र, ग्रह, तारे पाहण्याचा आनंद घ्याल.
चौथा.
बरोबर की नाही? की असा पर्याय निवडायचा ज्यात स्वतःचा पण फायदा आहे आणि समाजाचा पण फायदा आहे. कसे प्रश्न असतात ते कळते का? दोन ह्याच्यामध्ये उपघटक आहेत, भावनिक बुद्धिमत्ता आणि सामाजिक बुद्धिमत्ता. आता अजून एक प्रश्न बघूया ह्याच्यातला आपण, की जो पान नंबर दोनशे ब्याण्णव वर आहे. आदले मधले प्रश्न बघूया. दोनशे ब्याण्णव वर बघा, पंधरावा प्रश्न आहे त्याच्यामध्ये. रायगड पाहण्यासाठी शाळेची सहल गेली असता पुढील विद्यार्थ्यांपैकी कोणाची कृती तुम्हाला योग्य वाटते? काय बघायला गेले? रायगड किल्ला, सहल गेली. मग पहिला पर्याय, गडावरील कड्याजवळ उभारलेल्या कठड्यावरून चढून प्रांजल सेल्फी काढते, पहिला पर्याय. दुसरा, सुयशने पाण्याची रिकामी बाटली गडावरच फेकून दिली. तिसरा पर्याय, मानसी गडावर सावकाश चढली व सावकाश उतरली. आणि चौथा पर्याय, आयुबने गडाच्या भिंतीवर सुंदर अक्षरात शाळेचे नाव लिहिले.
तीन.
हे आपल्याला हे माहिती आहे की गड किल्ल्यांवर काही नावं लिहू नये, तिथं घाण करू नये, तिथं कचरा करू नये, हे आपण ऐकले की नाही? मग या चारही पर्यायांचा जर विचार केला तर आपल्याला तिसरा पर्याय, कारण गड चढताना सावकाश चढावं लागतंय, सावकाश उतरावं लागतंय. हा प्रश्न दोन हजार तेवीस ला येऊन गेलेला आहे. समजतंय का? कुणाला काय अडचण?
नाही.
ठीक आहे.